हिंदू धर्मात प्रत्येक देवतेचे वाहन हा एक प्राणी आहे. शंकराचे वाहन नंदी, विष्णूचे वाहन गरुड, तर पार्वतीचे वाहन सिंह आहे. गणेशाची मूर्ती, चित्र त्याचे वाहन उंदराशिवाय अपूर्णच वाटते. ganpati बाप्पासारख्या विशाल देह असणाऱ्या देवतेला उंदरासारखा पिटुकलं वाहन कसं मिळालं, असा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. Ganapatiche vahan undir का झाला याविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी काही आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका कथेनुसार एकदा गजमुखसूर नावाच्या राक्षसाने आपल्या शक्तीने देवांना त्रास दिला. सर्व देव एकत्र येऊन श्री गणेशाकडे मदतीला गेले. तेव्हा गणेशाने त्यांना गजमुखासुरापासून मुक्ती देण्याचे आश्वासन दिले. गणेशाने गजमुखसुराशी भयंकर युद्ध केले. गजमुखासुराला वरदान होते की तो कोणत्याही शस्त्राने मरू शकत नाही. त्याचा वध करण्यासाठी गणेशाने आपला एक दात तोडून गजमुखासुरावर हल्ला केला. यामुळे गजमुखासूर घाबरला आणि उंदराच्या रूपात पळू लागला. उंदीर बनलेल्या गजमुखासूरला गणेशांनी आपल्या फासात बांधले. गजमुखासूर गणेशाची क्षमा मागू लागले. गणेशांनी गजमुखासूरला आपले वाहन करून त्याला जीवदान दिले. गणेश पुराणात आणखी एका कथेचा उल्लेख आहे. या कथेनुसार देवराज इंद्राच्या दरबारात kronch नावाचा गंधर्व होता. तो अप्सरांबरोबर मस्करी करण्यात व्यस्त होता आणि त्याचवेळी त्याचा पाय वामदेव ऋषींना लागला. त्यामुळे ते क्रोधित झाले आणि त्यांनी क्रौंचाला उंदीर होण्याचा शाप दिला. उंदीर होताच तो थेट ऋषी पाराशरांच्या आश्रमात गेला. तेथे पोहोचताच उंदराने आश्रमातील सर्व धान्य खाऊन टाकले, सर्व बाग उद्ध्वस्त केली, ऋषींचे सर्व कपडे पुस्तके कुरतडली. उंदराच्या या दहशतीमुळे आश्रमातील सर्व लोक त्रस्त झाले. मग पाराशर ऋषींनी भगवान गणेशाकडे जाऊन हा प्रश्न सोडवण्याची प्रार्थना केली. तेव्हा गणेशाने त्यांना उंदराच्या दहशतीपासून मुक्त करण्याचे वचन दिले आणि त्याने त्याचा फास फेकला आणि त्या बलाढ्य उंदराच्या गळ्यात फास बांधून सर्वांसमोर प्रकट केले. उंदराच्या गळ्यात बांधलेल्या फासाच्या पकडीमुळे उंदीर काही वेळ बेशुद्ध झाला. उंदराला शुद्ध येताच त्याने ताबडतोब गणेशाची आराधना केली आणि त्याचा जीव वाचवण्याची प्रार्थना केली. mushak पूजेने भगवान ganesh प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. पण हे ऐकून खोडकर उंदराचा अहंकार जागा झाला आणि तो म्हणाला, मला तुमच्याकडून काही वरदान मागायचे नाही, त्याऐवजी तुम्हीच माझ्याकडून काहीही मागू शकता. उंदराचे हे उद्दाम बोलणे ऐकून गणेशजी मनातल्या मनात हसले आणि म्हणाले, जर तुमची इच्छा असेल तर तू माझे वाहन हो. मग उंदराने तथास्तु म्हणताच लगेचच श्री ganesh त्याच्यावर आरूढ झाले.
गणपतीच्या जड वजनामुळे उंदीर मरायला लागला. मग उंदराला पुन्हा त्याची चूक लक्षात आली आणि त्याने देवांना त्याचा भार हलका करण्याची प्रार्थना केली. अशा प्रकारे उंदराचा अहंकार नष्ट करून श्री गणेशाने त्याला कायमचे आपले वाहन बनवले. क्रौंच उंदीर बनण्याची आणखी एक कथा प्रचलित आहे. त्या कथेनुसार सौभरी ऋषी सुमेरू पर्वतावर आश्रम बांधून तपश्चर्या करत होते. त्यांची पत्नी मनोमयी अतिशय सुंदर आणि पतिव्रता होती. तिच्या सौंदर्याने गंधर्वासहित सर्वजण मोहित झाले होते. एकदा यक्ष आणि गंधर्वांनी ऋषींची पत्नी मनोमयी हिचे अपहरण करण्याचा विचार केला, पण तिच्या पतीवरील भक्तीमुळे आणि ती ऋषी सौभरीची पत्नी असल्यामुळे तसे करण्याचे त्यांचे धाडस झाले नाही. परंतु क्रौंच नावाचा एक शक्तिशाली आणि दुष्ट गंधर्व होता, जो स्वतःला त्यापासून रोखू शकला नाही आणि तो ऋषी पत्नीचे अपहरण करण्यासाठी आला. क्रौंचाने आश्रमात पोहोचताच मनोमयीचा हात ओढून तिला आपल्यासोबत नेण्यास सुरुवात केली. तेव्हा सौभरी ऋषी तेथे पोहोचले आणि क्रौंचाला पाहून त्यांनी क्रोधित होऊन त्याला शाप दिला. ते म्हणाले, तू चोरासारखा माझ्या पत्नीला पळवून नेण्याचा प्रयत्न केलास. तू उंदीर होशील. तुला जमिनीखाली लपून राहावे लागेल आणि चोरी करून पोट भरावे लागेल. यानंतर शापित क्रौंच ऋषींच्या पाया पडला आणि त्याने आपल्या चुकीची क्षमा मागितली. क्रौंचाने ऋषींना सांगितले की माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती आणि म्हणूनच मी असा गुन्हा केला. तुम्ही दयाळू आहात, मला क्षमा करा. तेव्हा ऋषी म्हणाले की माझा शाप व्यर्थ जाऊ शकत नाही, परंतु मी त्याच्यात तुला उपशाप देऊ शकतो. या शापामुळेच तुला खूप मानसुद्धा मिळेल. अशा प्रकारे क्रौंच उंदीर बनला आणि त्याने ऋषी पराशरांच्या आश्रमात उच्छाद मांडला आणि नंतर Ganapatiche vahan बनला. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.